क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित फुले हा हिंदी चित्रपट वादाच्या भोवऱ्यात अडकल्याने हा चित्रपट प्रदर्शित करण्यात यावा यासाठी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचे फुले वाड्यासमोर आंदोलन. जय भारत जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
सेन्सॉर बोर्डाचा निषेध असो. या सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय? सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय? सेन्सॉर बोर्ड होश में आओ. सेन्सॉर बोर्ड होश में आओ. सेन्सॉर बोर्ड होश में आओ. होश में आके बाद फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा. तर या सेन्सॉर बोर्डाचा निषेध असो. या सेन्सॉर बोर्डाचा निषेध असो. या सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय? सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय? सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय? या सेन्सॉर बोर्डाचा निषेध असो.
सर्व समाजामध्ये स्वीकारल्या जाते असं दिसत नाही आहे.
रोड रोड थोडं चेहरा, थोडं चेहरा, बस बस बस.
तर अजूनही काही वर्ग असा आहे, काही समूह असे आहेत की त्यांना महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी सुरुवात केलेली क्रांती ही अजूनही त्यांच्यामध्ये जळजळतय, विरोध चाललेला आहे. आणि दुसऱ्या बाजूस लोकांचा असणारा त्यांच्याबद्दलचा आदर हा नुसता महाराष्ट्रात नाही तर देशभर सुद्धा चाललेला अशी असणारी परिस्थिती आहे.
बाई ए मित्रा, मोबाईल मागे. बस बस बस.
त्यांची कार्य कार क्रांती ही महत्त्वपूर्ण आहे असं मी या ठिकाणी मानतो. देश घडवणारी क्रांती आहे आणि म्हणून सर्वच त्याला असणारा अभिवादन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तोंड येते, तोंड येते, तोंड येते.
सर, आंदोलन पण करताय. अ, जो चित्रपट महात्मा फुलेंच्या जीवनावर येणार होता, आज खरं तर तो रिलीज होणार होता, कारण आज जयंती आहे त्यांची एकशे अठ्ठ्याण्णव, पण तो अ, काही संघटनांनी विरोध केला. आता तो चित्रपट पंधरा दिवसानंतर प्रदर्शित केला जातो.
नाही, त्याच्यामध्ये सेन्सर बोर्डाने काही वाक्य, काही शब्द आणि काही सीन्स यांना असणारा विरोध दर्शविलेला आहे. काही संघटनांनी पत्र लिहिली आहेत म्हणून.
सेन्सर बोर्डाला आमचं म्हणणं आहे की ती वाक्य, ती सीन हे महात्मा फुलेंच्या समग्र साहित्य जे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेलं आहे त्याच्यातला तो असणारा हिस्सा आहे. त्याच्यामुळे एकदा महाराष्ट्र शासनाने ते प्रकाशित केलेलं आहे, केंद्र शासनाने त्याला असणारा मान्यता दिलेली आहे, तेव्हा सेन्सर बोर्डाला विरोध करण्याचा अधिकार नाही. आणि सेन्सर बोर्ड हे जर विरोध आपला तसाच ठेवणार असेल तर सेन्सर बोर्डाचे जे मेंबर आहेत त्या मेंबरच्या घरासमोर असताना आम्ही निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण की त्यांची विचारसरणी चालणार नाही.
मागे कोपरा लागतो.
तर शासनाने मान्यता केलेली विचारसरणी आहे तीच या देशामध्ये राबवल्या जाईल.
पण सर, ते दृश्य कट केलेले ते आता दिग्दर्शक असतील.
अजून कट केलेले नाहीत, अजून त्याच्यावरती वाद चालले.